हागून लागेल तुम्हाला. तुम्ही श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नका. काही लोक अमरावतीत बच्चू कडूला पाळण्याचं श्रेय घेत आहे, चुकीचं आहे. अरे तुमची अवकात नाही आहे, पक्ष सोडून उभा राहायचं. बच्चू कडू स्वतःच्या पक्षावर स्वतःच्या ताकदीवर उभे राहिले. तुमचं बॅनर हटवलं ना तर पळता भुई पळतोय बांधावून तुमचं हागून लागेल तुम्हाला. तुम्ही श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नका. पुऱ्या महाराष्ट्रात जे घडलं उभ्या देशानं पाहिलेलं आहे आणि तुम्ही जे श्रेय घ्यायचा प्रयत्न करताय ही तर लाडकी बहीण आणि यू एम मध्ये जर थोडा घोर नसता तर आम्ही तुम्हाला सांगितलं असतं काय चीज आहे. मग उलट श्रेय घ्यायचं बच्चू कडूला हमने गिराय, म्हणजे तुमची अवकात नाही आहे. बच्चू कडू अपक्ष उभा राहतोय, कुठल्याही पार्टीचा पाठिंबा न घेता एवढी दमदार भूमिका तुम्ही घेत असाल तर अजूनही तुम्ही कोणताही मतदारसंघ निवडा आणि तुम्ही बगर पार्टीनं उभं राहा, मी बगर पार्टीचा उभा राहतोय, मग पाहू कोण दमदार आहे तर.